मी sandeepkhale आणि आपण पाहताय vastav Marathi. वास्तव मराठीच्या माध्यमातून आपण महाराष्ट्रातील विविध विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेतोय आणि आज आपण आहोत नगर जिल्ह्यातील राहुरी नगर पाथर्डी विधानसभा मतदारसंघामध्ये. राहुरी नगर पाथर्डी विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत प्राजक्त तनपुरे. त्यांना आता पुन्हा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पक्षाकडून उमेदवारी जाहीर झाली. त्यांच्या विरोधात भाजपकडून माजी आमदार शिवाजी कर्डिले हे उमेदवार आहेत. तर मतदारसंघात काय परिस्थिती आहे याचा आज आपण मागोवा घेतोय. नक्की राहुरी नगर पाथर्डी विधानसभा मतदारसंघाचे नक्की आमदार कोण होणार? पुन्हा पुन्हा प्राजक्त तनपुरेंना या मतदारसंघातील लोक पसंती देणार की शिवाजी कर्डिले हे आमदार होणार, याचा मागोवा आपण घेतोय. आज आपण पाथर्डी तालुक्यातील मिरी या गावामध्ये आहोत आणि मिरी गावातील नागरिकांशी संवाद साधणार आहोत. त्यांचं मत कुणाला, ते कोणासोबत जाणार आहेत, शरद पवारांच्या राष्ट्रवादीला पसंती देणार आहेत की भाजपाला पसंती देणार आहेत, याचा मागोवा घेण्याचा प्रयत्न करू. आमदार कोण आहे माहिती आहे?
आहे ना.
कोण आहेत?
पाथर्डी नगर राहुरी प्राजक्तदादा तनपुरे.
पक्ष कोणता आहे त्यांचा?
त्यांचा राष्ट्रवादी काँग्रेस हे sharad_pawar गट.
आता त्या निवडणूक लागली, ते पुन्हा उभे आहेत, त्यांच्या विरोधात कोण उमेदवार आहे माहिती आहे का?
आमदार माजी आमदार शिवाजीराव कर्डिले साहेब.
शिवाजी कर्डिले. कशी लढत होईल तनपुरे कर्डिले?
अं, कर्डिले साहेब भारी पडते रे यावेळेस.
का बरं भारी पडेल?
अं, काही काम आहे साहेब. आता हे रस्ते पाच वर्ष दिले तुम्हाला, तर हे रस्त्याचं कोणतंही काम नाही. आमचा घोडेगाव रस्ता आहे, तिथं जर समजा एखादी डिलिव्हरीची बाई नेली तर मध्ये वाटर डिलिव्हरी होऊ शकते, इतका बेकार रस्ता आहे. तर त्याच्याकडं आमदार खासदाराला बघायला वेळच नाही ना. आणि कर्डिले साहेबांनी पहिले काम केलेले आहे. एक एका महिन्यात कळगाव रोड एक महिन्यात केला होता, हा वाडी रोड एक महिन्यात केला होता, असं आहे त्याच्यामुळं.
हे म्हणतात कर्डिले, काय वाटतंय तुम्हाला?
कर्डिले येणार आहेत.
का बरं कर्डिलेंची हवा आहे?
विकासाचा विकासाला महत्व आहे.
मग काय विकास?
विकास म्हणजे रस्ता रस्ता रस्त्याचे काम भरपूर झालेले आहेत, डेव्हलपमेंट भरपूर झालेली आहे. त्यांनी होते.
आपण आमदार तर आता तनपुरे होते ना, मी आहेच ना आता तनपुरे.
अहो त्यांनी काय कामं केली? काहीच काम. ते काय कर, शेवट शेवट इलेक्शन आलं की मग उद्घाटन करणार, या रस्त्याचं करायचंय त्या रस्त्याचं करायचं, काय दाखवणार कुठंच काही नाही. पण ते फक्त इलेक्शनच्या टायमाला दाखवून नंतर ते रस्त्याकडे बघणार सुद्धा नाही परत. फक्त रिबीन काटून जातात, पुन्हा काम सुद्धा होत नाही त्यांचे. डेव्हलपमेंट नाही. पाच वर्ष त्यांनी फक्त राहुरीकडे सुद्धा प्रॉपर राहुरी सुद्धा लक्ष नाही त्यांचं. आता हे तर गाव लांबच राहील, त्याला माहिती नसते नी तू हा रस्ता कुठे जातोय.
हे म्हणतात तनपुरे कर्डिले, तुम्हाला काय वाटतं?
नाही, काय नाही.
काय वाटतं यांच्या मतात सहमत आहे का?
बोला तुम्ही, बोला तुम्ही, बोला तुम्ही. अहो, बोलायला बोलायला काय जातंय?
तनपुरेंचं काम आहे का?
तो आहे ना, काम आहे इकडे मिरत आहे बा.
देत लोक निवडून देतील का?
हो हो, देते ना.
तनपुरेंची अशी कोणती काम आहेत की त्याच्याकडे पाहून लोक त्यांना निवडून देतील?
हो, आता इथं गाव रस्ते केलेले आहेत त्यांनी बरेचसे.
हे नाराजी व्यक्त करतात लोक.
हो, नाही ते राहुरीकडले, ते राहुरीकडचे आहेत ना.
राहुरीकडचे आहेत का?
हम्म.
ते कार्यकर्ते आहेत का?
हे ग- आता जे वाड्या वस्त्यावरले थोडे म्हणजे काम केलेले थोडेफार.
नाही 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 नाही, कार्यकर्त्याचा विषय नाही इथे.
काम केलेले.
हो.
काय वाटतंय तुम्हाला, विद्यमान आमदार कसे आहेत, काम कसं आहे?
अहो, कर्डिले साहेब जे आहेत का, त्याने भ- भरपूर कामं केले.
हा
इथं आमचे सभा मंडप आमकं तमकं असे दिलेले आहेत त्याने. आणि तो ज्याचा दावा मऊत काही असो हमेशा येणार.
हा
तसं हे कधी आले आमच्याकडे सांगा तुम्ही.
तनपुरे येत नाहीत, फटका बसेल त्यांना.
नाही येत. हा, मग बघा.
काय वाटतंय तुम्हाला, हे म्हणतात ते काय?
मी मतदार नाही, मी नाही मतदार.
मतदान नाही करत. अजून काही नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करू. आमदार कोण आहे माहिती आहे तुम्हाला?
हो आहे ना, प्राजक्त दादा तनपुरे.
कोण आहेत? कसं आहे काम त्यांचं?
काम चांगलं आहे त्यांचं.
येतील का परत निवडून?
आता तिची काय गॅरंटी कोण देऊ शकत नाही, पण यायलाच पाहिजे.
त्यांनी कोणती कामं केलीत की त्याच्याकडे पण लोक निवडून देतील?
आता कामं भरपूर केलेत त्यांनी रस्त्याचे याचे त्याचे आमच्या गावासाठी.
इथे लोक थोडी नाराजी व्यक्त करत होते.
नाही आता जास्त त्याचं धोरण असतंय ना, आहे की नाही?
धोरण असते, पण वातावरण तापलंय का राजकारणाचं?
आता असं काय सांगता येत नाही अजून.
नाही म्हणजे असे चर्चा सुरू आहेत का चौका चौकात?
नाही, अजून चर्चाच नाही विषयावर.
नाहीच आहे.
हा,
तुम्हाला वाटतंय तनपुरे निवडून येतील?
अशी गॅरंटी कोण देऊ शकत नाही ना, जनमत आहे ते.
गॅरंटी नाही, पण तुम्ही त्यांच्या कामावर समाधान व्यक्त करा.
हो, समाधान आहे.
अजून काही नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करू. आमदार कोणी माहिती आहे?
आमदार आम्हाला काहीच माहित नाही आता काय सांगू तुम्हाला.
मतदान करता की नाही?
मतदान करतो गावातच.
कुठे करता? इथेच.
हा,
प्राजक्त तनपुरे आमदार आहेत, ओळखता का तुम्ही त्यांना? नाव ऐकलंय का? त्यांची काही कामं आहेत या भागामध्ये?
या भागामध्ये तर काय अजून मला नाही वाटत.
नाही वाटत.
हा, पण असतील काम असतील,
आता प्राजक्त तनपुरे विरुद्ध शिवाजी कर्डिले अशी लढत झाली तर कशी होईल?
ते आपण नाही सांगू शकत, नाही सांगू शकत.
नाही सांगू. आमदार कोणी माहिती आहे तुम्हाला?
हो, माहिती.
काम काय आहेत का त्यांचे?
काम तर आम्ही गावातच खाऊ राहत नाही, राजकारणाचे तर आपल्याला काय माहितीच नाही. पण गावात तरी काही काम दिसलं नाही बुवा, गावात नाही दिसलं, साईडला सांगता येत नाही.
सरकारवर सरकारवर समाधानी आहात का तुम्ही?
सरकारवर आता ते सगळं कोणी आलं तरी असंच चालतंय, थोडं देतं काम होते, थोडे नाही होत, चालूच राहतंय,
म्हणजे कोणी आलं तर सर्वसामान्यांना काही फरक पडत नाही.
काही फरक पडत नाही,
आता कोण कोणाची चर्चा आहे? महाविकास आघाडी येईल का महायुती येईल, काय वाटतं?
काही सांगता येत नाही आज.
सांगता येत नाही. आमदार कोणी माहिती आहे का?
गडबड आहे, मशीन मशीन चालू आहे दुकानात ना.
हे ना
आमदार कोण आहे?
आमदार प्राजक्त तनपुरे सध्या.
ओळखता का तुम्ही त्यांना?
हा, काम आमच्या गावात काही काम काम शिंगवीचं काही काम नाही केलं बा, फक्त एक रस्ता दिला शेवटचा.
काम कसं आहे त्यांचं?
आता काम असं काय आमच्या खाल्ल्या भागात जरा दुर्लक्षच केलं त्यांनी.
का बरं त्यांनी दुर्लक्ष केलं इकडं? का केलं?
आता त्यांना माहिती त्यांनी काय करायला दुर्लक्ष केलं ते.
आता परत निवडणुकीला उभे आहेत ते, कशी लढत होईल शिवाजी कर्डिले विरुद्ध तनपुरे, कशी होईल लढत?
हा, कर्डिले, हा, शिवाजीराव कर्डिले तनपुरे, अं, कर्डिले साहेब आमदार होते त्यावेळेस.
कर्डिलेंचा जास्त प्रभाव आहे पाथर्डी परिसरात, का बरं असं?
त्यांचा जवळ संपर्क, रोजचा संपर्क आहे, कधी काय सुखादुःखात कोणाच्या काही कायम चुकून राहते, कोणचं काम असलं ताबडतोब करते असं मार्ग.
तनपुरे नाहीत का?
तनपुरे महिन्यातून दोन महिन्यातून एक चक्कर, तशी साहेबाची कधी लागा तेव्हा चक्कर होती कर्डिले साहेबाची.
तुम्हाला काय वाटतं?
आता काय सध्या तर मला वाटतं एकंदरीत कर्डिले साहेबच चांगले आमच्या यासाठी.
परिसराकरता बुवा.
पण भाजपवर नाराजी होती लोकांची लोकसभेला, ती कमी झाली का?
तरी समजा नाराजीचं समजा समजाची जोर असती, कोणी समजा तसं नसतं, पण जे सर्वांगीण विकास आमच्या होता ते कर्डिले साहेब असताना
त्या मला वाटतं
आपण निलेश लंकेला विजयी झालोय झाले या मतदारसंघात, मग असं कसं झालं?
काही बरोबर आहे होणार ना समजा साहेब. ते असं लाट असती कोणती समजा एखाद्या वेळेस काही भूमिका झाली असती त्यावेळेस समजा काही होऊ शकतं.
ते वातावरण तिथे कांद्याचा प्रश्न.
तसं आताच्या एकंदरीत समजा सांगता येत नाही, जनतेचं कौल आहे, समजा जनता काय करीत सांगता येत नाही, पण म्हणजे समजा एकंदरीत आम्हाला वाटतं कर्डिले साहेबच व्हायला पाहिजे आमदार आमच्या.
कर्डिले आमदार व्हायला पाहिजे का व्हायला पाहिजे?
कर्डिले साहेबाचे कामं चांगले आहेत.
कामं चांगली मागच्या प-
हा, कामं होत नाही.
पंचवर्षाचे कामं चांगले आहेत.
तनपुरे किती वर्ष आमदार आहे तिकडं?
पाच पाच वर्ष
तनपुरे आता एवढे पाच वर्ष आमदार.
त्याच्या आधी होतेच ना कर्डिले,
उभा होते. हा कर्डिले होते ना, कर्डिले साहेब होते तनपुरे.
कर्डिले होते त्यावेळेस, या आधी कर्डिले साहेब होते.
मग त्यांचे त्या काळात कामं चांगली होते.
हा, कर्डिले साहेबांनी भरपूर म्हणजे चांगले काम होते.
हा कर्डिले साहेबाचे कामं चांगले आहेत, भरपूर कामं, रस्ते फिस्ते भरपूर कामं झाले, मार्ग लावले व्यवस्थित त्यांनी. धन्यवाद.
कसलं आहे
आमदार कोण आहेत?
आमदार प्रसाद तनपुरे.
अं, या भागात येतात का ते?
आता त्यांच्या कार्यकर्त्याकडे येतात भाऊ, कार्यकर्त्याकडे
ते काम कसं आहे त्यांचं?
काम साऱ्या लोकांचं काम सारखंच असतं, कामाच काय
आपण आता परत निवडणूक आली ना, काम पाहूनच निवडून देणार ना लोक,
लोक काम पण लोक पैसे पण निवडून देतात.
पैसे पाहून.
हा, आमचं गाव तसं विकाऊ आहे, तसं मिरी विकाऊ आहे, ब- बऱ्यापैकी विकलं जातं गाव, त्यामुळे ते असं लोक तसं विकास साहेबाला पाहिजे होतं, पण लोकांनी लंके साहेब लीड दिलं.
हम्म. हम्म. लोकसभेला कोणाला लीड होते तुम्ही? हम्म.
कोण लीड भेटलं गड्या? लंकेला भेटलं.
पण लंकेत सर्वसामान्य उमेदवार होते ना,
लोकांना सर लोकांना फक्त विरो विरोध करायचा होता मग यांना, म्हणून त्यांनी विरोध केला.
मग आता तनपुरे ना लीड भेटेल की अं,
हे मतदार मतदाराच्या हातामध्ये
कर्डिले ना? चर्चा काय बदलली का चर्चा?
चर्चा अजून चर्चेला वातावरण तयार झालं नाही अजून.
तयार ना
इकडे ये तू ये ना, बोल अजून वातावरण तयार झालं नाही अजून.
काय चर्चा? काय चर्चा? चर्चा काय?
आपल्याला काय सांगता येणार?
तुम्ही मतदान करत असाल ना?
हा,
लोक अशीच चौका चौकात बसलेले असतात, चर्चा सुरू आहे राजकारणाची.
चौकात जातच नाही.
आपण नाही, तुमच्या दुकानात आले तरी चर्चा होतेच ना.
अजून अजून
आता आता टीव्हीला बातम्या पाहतात, याला तिकीट भेटलं त्याला तिकीट भेटलं, लगेच चर्चा सुरू होते. तुमची तिकीट योगायोगाने जाहीर आहेत, उमेदवार समोरासमोर आहेत, त्यामुळे तुमच्याकडे वातावरण निर्मिती असेल ना
वातावरण व्हायचे अजून.
व्हायची.
हा,
तनपुरेंना निवडणूक सोपी जाईल की अवघड जाईल?
दोघांना सारखी जायला पाहिजे आमच्या हिशोबाने.
अं, कर्डिलेंचा जास्त गजर दिसतो इकडं.
नाही मग कर्डिले साहेबाचं काम होतं पहिलं जुनं इथं चांगल्या चांगल्या पद्धतीचं, मध्ये फक्त लोकांनी बदल केला मग असं थोडंसं झालं असं, बाकी सारा व्यवस्थित आहे.
हा. हा.
काही शब्द नका टाकू त्याच्यामध्ये, काही कट करा काही.
आमदार कोणी माहिती आहे? आमदार आमदार कोण आहे पण आमदार कोण?
बोला. अहो, नाही, आप नाही, काय आपलं नाही तेच बोलतो.
ए बोल ना बाबा, बोल ना, बोल ना, बोल ना. घाबरत घाबरत.
कोणाला घाबरते ते?
आज हे गावात स्थानिक राजकारण अमुक तुमुक लोक घाबरत लोक बोल नको बुवा.
स्थानिक लोकांना. स्थानिक हे बंद कर रे.
ज्याच्या काही लोक काही लोक दोन नंबर समोर यायला काय हरकत आहे?
आमदार कोण आहे?
आमदार प्रसाद तनपुरे.
प्राजक्त तनपुरे आहेत.
हा, प्राजक्त प्रसाद तनपुरे.
ओळखता का त्यांना?
हो, काम चांगलं आहे त्यांचं.
काम कसं आहे त्यांचं? लोक नाराजी व्यक्त करतात काही.
आता जास्त त्याचा प्रश्न आहे तो.
या भागात काही काम आहे जी पाहून लोक निवडून देतील?
या भागात त्यांनी म, पाण्याची व्यवस्था केली, रस्त्यांची व्यवस्था केली आणि व्यक्तिमत्व चांगलं आहे.
कर्डिले साहेब केले सांगा ना काय केलं त्यांनी.
अजून अं, अजून काही कामं केलेत का?
अजून अ, बंधाऱ्याचे वगैरे बरेच कामं केले त्यांनी.
आता त्या कामाकडे पाहून लोक त्यांना परत निवडून देतील का?
हो.
त्यांच्या विरोधात शिवाजी कर्डिले, त्यांनी चांगलं काम केलं होतं त्याच्या आधी म्हणतात. काय वाटतं तुम्हाला त्याच्याबद्दल?
शि- शिवाजी कर्डिले त्यांचा पण ल- संपर्क चांगला होता. या पाच वर्षात अ, त्यांचा काही संपर्क नसल्यामुळं कदाचित थोडंसं त्यांच्याकडे दुर्लक्ष झालं असेल.
दुर्लक्ष झालं.
हो.
मग तुमच्या मते काय आहे चर्चा, कोणाची, कोण निवडून यायची चर्चा?
आता अ, जनता जो निर्णय घेईल त्याच्यावर अवलंबून असेल.
पण इथे चौकात बसल्यावर चर्चा चालू असते ना.
अ- अजून निवडणुकीचं वातावरण काय तयार झालं.
महायुती का महाविकास आघाडी?
महाविकास आघाडी.
महाविकास आघाडी.
हो.
काय वाटतं तुम्हाला? ही
आमदार प्रसाद तनपुरे.
प्राजक्त तनपुरे.
हा, प्राजक्त तनपुरे.
कोणता पक्ष आहे त्यांचा?
राष्ट्रवादी sharad_pawar गट.
आता परत त्यांना उमेदवारी, त्यांच्या विरोधात शिवाजी कर्डिले उमेदवार आहेत भाजपाकडून. कशी होईल लढत?
थोडं चांगले होईल.
चांगली होईल. अं, सरकारवर लोक समाधानी आहेत का या भागातले?
सरकारवर थोडं नाराज आहे लोक.
नाराज. त्याचा फटका कोणाला बसेल?
त्याचा फ- फटका याला बसून कर्डिलेला.
कर्डिलेला बसेल. तनपुरेंना पसंती देतील का लोक?
हा, तिथे.
अजून काही काम आहेत की कर्डिलेचे ते पाहून लोक तनपुरेंचे त्यांना लोक मतदान करते?
तनपुरेचे तनपुरेचे भरपूर काम आहेत ना.
भरपूर आहे. काय काम आहे?
बरेचसे काम आहेत.
आमदार कोणी माहिती आहे?
तनपुरे.
अं, येतात काय भागात?
येते.
काम कसं आहे?
काय आता काम थोडं कमी जादाच आहे.
कमी जादा. कशी होईल निवडणूक, कशी होईल?
होईन, घासून होईन.
जास्त नाही. कर्डिले का तनपुरे कोण?
कर्डिले, कर्डिले.
का बरं कर्डिले?
बरे टायमाला फोन केल्यावर येते टापून, काम धंदे पाहते, काय नाही.
तुम्हाला काय वाटतं?
कर्डिले साहेब निवडून येईल.
का बरं कर्डिले निवडून येतील?
कर्डिले निवडून येईल म्हणजे त्यांचं असं आहे, आम्ही शंकरवाडीचा आहे, आमच्या गावची लोकसंख्या पाचशे, आमच्या पाचशे गावच्या लोकसंख्येसाठी त्यांनी आम्हाला जवळपास पाच कोटी रुपयाचे काम मंजूर करून दिले.
हम्म. हम्म. हम्म.
आम मागच्या पंचवटी होते त्यावेळेस त्यांनी आमचे बंधारे, आमच्या तळ्याच्या कामाला आमचा रस्ता करून दिला.
कधी कधी? हा. हम्म. हम्म.
जे प्रश्न आमचे स्वातंत्र्य झाले पण आमचे निलंबित होते, प्रलंबित होते, ते कामं त्यांनी आमचे मार्गी लावले.
त्यांना कधी फोन केला ना पाचशे मतासाठी कायम येते ते आमच्या.
त्याच्यामुळे आम्ही कधी फोन केला ते आमच्यासाठी उभे राहतात. हा सर.
अजून काही नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करू.
आमदार कोणी माहिती आहे का?
हे काय आठीच आहे शेजारी कोणावर
प्राजक्त तनपुरे.
येतात का या भागामध्ये?
हा, येतात ना.
काम कसं आहे त्यांचं?
काम चांगलं आहे.
काही लोक नाराजी व्यक्त करतात, कर्डिलेंचं काम चांगलं होतं म्हणतात.
आपण दोन्ही आमदार सारखेच आहेत, कर्डिले सारखेच आहेत, प्राजक्त दादा.
आता परत निवडणूक आहे दोघांमध्ये, कशी होईल लढत?
आणि चुरशीची आहे.
चुरशीची.
हा.
हा मिरी परिसर कोणासोबत जाईल?
आता ते काय सांगू शकत नाही.
सांगू शकत नाही. तनपुरेंचं काम कसं आहे, प्राजक्त तनपुरेंचं?
चांगलं आहे.
या- या भागात त्यांचे विकास काम आहेत का?
आहे आहे.
काही लोक नाराजी व्यक्त करतात.
चालूच राहतं ते. हे लोकांना कसं आहे, वाट लागत सगळं, ते ह्याच राहणारच आहे.
आता कर्डिले विरुद्ध तनपुरे कशी लढत होईल?
नाही, आता ते नाही सांगता यायचं वास. आता लोक सांगत नाहीत असं.
सांगत नाहीत.
नाही नाही.
लोकसभेला कसं झालं?
लोकसभेला बी काय सांगता येत नाही असं.
नाही नाही सांगत.
नाही, आता कोण येईल हे सांगता नाही येत. मागच्या वर्षी तनपुरे आले होते, आता यंदा येतात का नाही हे सांगू शकत नाही ना कोण येते ते.
हम्म. काटेकी टक्कर आहे का?
हा?
काटेकी टक्कर?
नाही नाही, टक्कर आता शेवटी जे काम करेल त्यालाच येणार शेवटी.
कोण कोणी कोण?
ते नाही सांगता येत असं.
<laughs> मग काटेकी टक्कर आहे, नाही मी येणार नाही.
नाही, असं नाही सांगता.
कर्डिले येतील.
नाही, कर्डिले बी येऊ शकतात मग, तसं काही नाही.
तनपुरे?
कर्डिलेचं बी काम चांगलं नाही, तनपुरे तर सांगताच येत नाही काही.
Fifty fifty.
हा, असं सांगता नाही येत काही.
अजून काही नागरिकांशी बोलू. आमदार कोण आहे? आमदार
कोण नाही.
माहिती आहे का?
मला ऐकायला कमी.
आमदार कोण आहे माहिती आहे बाबा?
दोन आहेत ना.
कोण?
तनपुरे आणि कर्डिले.
कर्डिले. कर्डिले नाही आमदार आता, तनपुरे आहेत, प्राजक्त तनपुरे. आता परत निवडणूक होणार आहे, कर्डिले आणि तनपुरे. को कोणाची चर्चा आहे, कोण निवडून येईल असं वाटतंय?
तनपुरे येईल असं.
तनपुरे का बरं येतील तनपुरे, काय वाटतं?
नाही, काम चांगलं आहे त्याचं.
काम चांगलं आहे. काय कामं केलेली पडतात का कानावर?
पडतात ना, आमच्याकडे बरेच कामं केले ते.
काय सांगता येईल?
सडके, रोडचे, तळ्या तळे खोदाई, असे बरेच कामं केले ते.
शरद पवारांबरोबर ते राहिले, त्याचा काही फायदा होईल का त्यांना?
होईल ना.
होईल का? हे म्हणतायत तनपुरे येतील, तुम्हाला काय वाटतंय?
No comments.
No comments. का बरं? सरकारवर समाधानी आहात का ना तुम्ही? बरं, सरकारबाबत काय वाटतंय?
काहीच नाही वाटत सरकार.
तुम्हाला काय वाटतं सरकार?
No comments sir, please sir.
आपण पाथर्डी तालुक्यातील मिरी या गावात होतो. राहुरी नगर पाथर्डी विधानसभा मतदारसंघात नक्की वारं काय आहे, प्राजक्त तनपुरे की शिवाजी कर्डिले, कोणासोबत लोक जाणार याचा थोडासा मागोवा घेतला. आज इथेच थांबू, उद्या भेटू नवीन भागात. आपण पात्रा vastav Marathi.
Like करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. vastav Marathi.